हाय, चला आता झोपली होती पण उठली, काय करू आता. शुभ्राचं तसलंच असतं झोपणं. हे इकडं मामा आलाय शुभ्राचा. जा बाबू.
चल.
गेली का अशी जात नाही व्हिडिओत गेली होय. आणि धर पांघरून, पांघरून धर. हा, तिला पांघरून लागतं. तर आलाय रक्षाबंधन ही झालं आमचं, रात्रीच उशीर झाला, पाऊस आला त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ काय काढला नाही, इंस्टाग्रामवर काढलाय होय, असा यूट्यूबवर नाही काढला. रात्रीच आला तो, झालं सगळं रक्षाबंधन वगैरे मस्त असं राखी वगैरे. मावस भाऊ पण माझा आलता, पण तो गेला, तो MIDCत असतो म्हणून सकाळी गेला तो लवकरच, त्याला कामावर जायचं होतं. आणि इकडं आमची शुभ्रा मामापाशी बसली. बसली का? हम्म? <laughs> बघती या. तर असं आता उद्या आईन ती जायची तर त्यांच्यावर जाईल ती, है ना. उद्या आजचा दिवस आहे. काल आलाय माझ्या मामाजवळ, मामासोबत. इकडं आईंचं चाललंय खिचडीची तयारी. शुभ्रा बसली मामाकडे. बरं गेली होय आई?
ओळख आहे.
हा.
ओळखती मामाला ती.
ओळखती होय.
मग.
आईंची चाललंय खिचडीची तयारी होय.
हा.
1 वाजली या, खिचडी करा उशीर झाला. एक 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 काम. मस्त अशी शेपाची भाजी बनवली मी, ताईनी वांग्याची भाजी बनवली. दोन भाज्या, एक सुकी एक पातळ, भाकरी, चहा, दूध तापवलं, झाडून भांडी सगळं आवरलं चकाचक मस्त असं. आणि तिकडं अनुष्का आहे, अनुष्का बघते TV. Mobile घेऊन गेली की मला खवळलं आता, मनाला अडकतोय होय. टीव्ही आमची काय होते, मोबाईलमुळे अडकते होय अनुष्का. अनुष्काची शाळा बुडती 2-3 दिवस होय.
आज बुडली फक्त.
आज बुडली, उद्या आणि परवा ती इथंच आहे ना 2 दिवस माझ्याजवळ, त्याच्यामुळं. तर ही जायचं ते असू दे. ताईन ती पण आहे तिकडं. चिऊ बसली ट्रॅक्टरवर जाऊन. आणि चिऊ, शुभ्रा कोणाकडे गेली माहिती का? मामाकडे तिच्या. काल नाही गेली ना आज गेली परत. हे चला, तर बसलेत निवांत मस्त असं काम हे आवरून झाडाखाली होय.
जेवण वगैरे झाले, सगळं झाले.
काम आवरलं, जेवण वगैरे सगळं.
बसलं, गरम होतंय.
लय म्हणजे लय गरम होतं, पण इलाज नाही.
इलाज नाही, इलाज नाही का?
<laughs> विलाज.
विलाज हा.
हा. काय करायचं, बसायचं आपलं तर झालं. म्हणजे कसं काम सगळं झालंय, आवरलंय, हसत्यान म्हणत्यान. आणि मोबाईल पण म्हणलं लय बघावं तर मोबाईलला पण रेंज नसती.
नुसतं फिरत राहते.
काय होतं?
राहत नाही इथं.
आबाळ.
फोन बी गरम होतोय मरणाचा नुसता.
गरम होतो या फोनला, त्यांचे चार्जिंग होईना, चार्जर नाही आणला ती. म्हणजे मोबाईल आजकाल काय झालंय, जे ते चार्जरवर चार्जिंगला लागतात, दुसऱ्यांच्या ह्याच्या होत नाही.
हा, तसं.
तर म्हणलं काढावं मस्तपैकी एक व्हिडिओ. फ्रेश वातावरण ही छान झालंय.
काय म्हणते?
काय?
चिव खाती कापणी.
इकडे की. <laughs> चिव काय खाती म्हणली, मला कापणी खायची म्हणली. आम्ही रव्याचं लाडू खाल्लं. दाव की त्यांना. हो का, अशी कापणी. आणि चिवला आमच्या आवडली. शेंड्या बांधा म्हणली मामी माझ्या, पण तिच्या तिनेच बांधल्यात. बांधू थोड्या वेळाने, काम आताशी का आवरले. आता व्हिडिओ ही एक आणि अगोदरचा एक आहे कालचा रक्षाबंधनचा, रेशमाताई वगैरे गेलेला. ती दोन्ही व्हिडिओ मस्त असं सोडायचं, टायटल वगैरे देऊन छान असं. आणि मग नंतर ना चिवच्या शेंड्या घालायच्या. होय चिव, चालतंय ना? शुभ्रा आमची तिकडं मामाकडे राहिली आहे. शुभ्राकडे लक्ष दे.
मामाकडे गेली.
हो, चक्क मामाकडे गेली, काल गेली नाही.
येत नाही ती जास्त कोणाकडे. घ्या म्हणले, घ्या गेले कशी का ती ये ये करते.
कोणाकडे जात नाही हो. <laughs> तर असं ते हाय तर ती उद्या जायचं तिकडं मामाकडं होय.
मामाच्या इकडे जायचंय.
मामाच्या इकडे जाणार आहे इथं.
बुधवार गुरुवार तिकडं, शुक्रवारी घरी.
शुक्रवारी गुरुवारी येताल संध्याकाळ, शुक्रवार घरी. घरी बी होय लगेचच.
हो, लगेचच.
<laughs> काल सकाळी आल्यात. काल रक्षाबंधन आहे, कालचा दिवस तर काय हीच झाला. आता आजचा दिवस एक आणि उद्याचा एक, दोनच दिवस होता. या परवा दिवशी तिकडे आला तुम्ही. इथं राहण्या दोनच दिवस. रेशमाताई गेल्या हय.
उद्या राहायचं.
बाय गेली घरी बाय.
परवा जायचं.
आत्यांना जायचं होतं वाटतं परत ना तिकडं.
आत्यांना राशनला जायचंय, मामा फोन करतायत.
तर असू द्या, म्हणलं काढा मस्त असा छानपैकी व्हिडिओ. व्हिडिओ चाललंय काढायचं छान असे विमानासारखी भुंग भुंग भुंग. शुभ्रा पण मग त्याला खेळती.
बरं की, पण झाडाखाली गार वाटते, मस्त वाटते इथं पण.
आणि लय भारी झाड झालंय ही. लिंबाचं झाड कसं असतं दाट दड फोका, तसं झालंय या.
मस्त गार सावली पडते इथं.
लय छान गार हवा, वातावरण मस्त असं.
तुम्हाला एक सांगू का?
हा, सांगा की.
मम्मी हाय ना, तेरवा जायची घरी.
तेरवा.
तेरवा. <laughs> तिकडं शुभ्रा रडायला लागली. चल आपण शुभ्राला आणू. तिला आणून ताईंकडे द्यावा लागेल. चिऊ आणूकडे राहती आणि मग व्हिडिओ सोडायला जावं लागेल. आईची चालली खिचडी परतायची. खिचडीला पण भरपूर गिरायक आहे आज. रडती का शुभ्रा? चक्क तू बसली. चिवैनी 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 चिवैनी, इथं बस तिच्यापाशी. चल. चला, उठली झोपीत ना, जा चिवैनी तुला फिराय.
चल माझ्याकडे.
तर बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून आणि या मस्त अशी कापणी खायला. जा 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 बाबू. गेली हो का चिवा? पाडचीन तिला चांगलं, तिला झेपतं आणि चांगलं ती घेऊन. मला प्यायचं पाणी आणायचं होतं पण त्यांच्यातलं पाणी संपलंय. आता नंतर ना कधी. तुपातली खिचडी आहे, कस काय मी वळखलं हो का? मस्त असं तूप टाकलंय, नंतर ना शेंगदाण्याचे कूट, मिरची चांगली परतणार आणि मग नंतर ना मला पण हा, सगळ्यांना चिवला आवडते, अनुष्काला आवडते, आईला उपास आहे पण खातो आम्ही सगळीच.
चिव, तुला माहिती का आतमध्ये काय चाललंय? या आजी काय करते? या आजी शाबू तर करतीच आहे या, पण शाबूत काय टाकलंय आजीने? तुपातला शाबू. हो, गावरान तुपातला छान असा शाबू लय भारी लागतो खायला. तेलातला गिचगिच लागतो, पण तुपातला लय खमंग छान चवदार. तर असू द्या, बाय सगळ्यांना आणि या खिचडी खायला.
तिच्याकडे जाते.